नमस्कार, Khabar चोवीस तासमध्ये मी दिनेश पाचघरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण आहोत शहापूर वासिंद येथील एका मैदानावरती आणि ह्या मैदानावरती सत्तावीस तारखेला जिजाऊ संस्थेचा, जिजाऊ संघटनेचा एक मोठा मेळावा होतोय. निर्धार मेळावा, कार्यकर्ता सस्नेह मेळावा होतोय आणि या मेळाव्याची जय्यत तयारी सुरू झालेली आहे. आपण आता जर पाहत असाल तर भव्य दिव्य हा जो मैदान आहे, या मैदानावरती आता तयारी सुरू झालेली आहे आणि सत्तावीस तारखेला अ, जिजाऊ संघटनेचे संस्थापक अध्यक्ष निलेशजी सांबरे यांच्या उपस्थितीत हा मेळावा आता संपन्न होणार आहे आणि याची जय्यत तयारी सुरू झालेली आहे. आज या संदर्भात पत्रकार परिषद देखील पार पडलेली आहे आणि अ, लाखोच्या संख्येने जिजाऊ संस्थेचे कार्यकर्ते, पदाधिकारी या मेळाव्यावर उपस्थित राहणार आहेत. वाशिंद शहरातील अ, मुंबई नाशिक महामार्गाजवळ असणाऱ्या मैदानावरती हा मेळावा आता संपन्न होणार आहे येत्या सत्तावीस तारखेला आणि याची ही तयारी आपण पाहू शकतो की आपण समोर पाहत असाल तर याची जय्यत तयारी सुरू झालेली आहे आणि जिजाऊ संघटनेचा अ, भिवंडी लोकसभेच्या माध्यमातून आगामी काळात जी निवडणूक होते या संदर्भातला हा निर्धार मेळावा होतोय, कार्यकर्ता मेळावा होतोय आणि या मेळाव्यासाठी लाखोच्या संख्येने जिजाऊ संस्थेचे जे काही सदस्य असतील, पदाधिकारी ते उपस्थित राहणार आहेत. आपण याचा सविस्तर आढावा या माध्यमातून घेत आहोत आणि आपण पाहत असाल तर जय्यत तयारी सुरू झाली आणि स्वतः निलेश सांबरे देखील या मैदानावर आता ह्या तयारीची पाहणी करत आहेत. त्यांच्यासोबत अ, संघटनेच्या मोनिकाताई पाणवे आणि इत- इतर पदाधिकारी, कार्यकर्ते देखील उपस्थित आहेत. तर किल्ले माऊलीच्या पायथ्याशी वाशिंद शहरामध्ये हा मेळावा जिजाऊचा होतोय, संघटनेचा मेळावा होतोय आणि या मेळाव्यासाठी जिजाऊचे पदाधिकारी अ, अहोरात्र अ, मेहनत करत आहेत आणि त्यांच्यासोबत आपण आता त्यांच्यासोबत आपण ही अ, नेमकी माहिती जाणून घेतोय की सत्तावीसचा मेळावा कशा पद्धतीने होणार आहे. अ, आपल्यासोबत अ, केदारजी चव्हाण आहेत, जे सचिव आहेत अ, जिजाऊ संघटनेचे. काय सांगाल मला की आजचा जो मेळावा होतो सत्तावीस तारखेचा शहापूरचा कसा असणार आहे, काय नियोजन आहे?
सत्तावीस तारखेला, या सत्तावीस जानेवारीला अ, जिजाऊ संघटनेमार्फत निर्धार अ, मेळावा आणि कृतज्ञता सोहळ्याचं येथे आयोजन करण्यात आलेलं आहे. या माले माहुली किल्ल्याच्या पायथ्याशी या सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे. अ, आमच्या जिजाऊच्या कार्यकर्त्यांना आम्ही आवाहन केलेलं आहे की अ, जे अ, जिजाऊ समर्थक आहेत या लोकसभा मतदारसंघातील, त्यांना इथे येण्याचं त्या दिवशी आंदो आवाहन साहेबांमार्फत केलं, निलेशजी सांबरे साहेबांमार्फत केलं गेलेलं आहे. तर येथे हजारोंच्या संख्येने अ, समर्थक सांबरे साहेबांचे जमतील अशी आमची अपेक्षा आहे आणि त्या दृष्टिकोनातून ही सगळी तयारी करण्यात येथे येत आहे.
अ, शहापूर अ, वासिंद येथे हा जो मेळावा होतोय सत्तावीस तारखेला, याचं नियोजन चालू आहे, आयोजन चालू आहे आणि आपण प्रत्यक्ष मैदानावर आहात. आता जी तयारी चालू आहे, लाखोच्या संख्येने जिजाऊ अ, समर्थक इथे येणार आहेत, काय सांगाल?
अ, लाखोच्या संख्येने येतील असं नाही मी सांगू शकत. आपण आव्हान केलेलं आहे, पण जिजाऊचे लाखो स- लाभार्थी आहेत, जिजाऊवर प्रेम करणारी लाखो लोक आहेत, त्यातले किती येतील ते आपल्याला त्या सत्तावीस
कशा पद्धतीने नियोजन चालू आहे? भव्य दिव्य हे मैदान दिसतंय, अ, माऊलीच्या अ, कुशीत हा अ, मेळावा होतोय, कृतज्ञता काय सांगाल?
आपल्या संघटनेचं नावच जिजाऊ आहे, संस्थेचं नावही जिजाऊ आहे आणि आमचं भाग्य आहे का आम्हाला इथे जागा उपलब्ध झालेली आहे, का जणू राजमाताच्या कुशीतच हा कार्यक्रम करण्याचं सौभाग्य आम्हाला मिळतंय.
भिवंडी लोकसभेमध्ये आणि शहापूर तालुक्यातील वासिंदमध्ये जिजाऊ संघटनेचा एक भव्यदिव्य असा मेळावा होतोय, याचं नियोजन आयोजन चालू आहे आणि या प्रत्यक्ष घटनास्थळी जिजाऊ संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेशजी सांबरे आहेत आणि त्यांनी ह्या नियोजनाची पाहणी केलेली आहे. आपण त्यांच्याशी संवाद साधतोय, काय नेमकं या बाबतीत सुरू आहे मला सांगा.
जिजाऊ संस्था ही गेल्या अनेक वर्षापासनं दोन हजार सोळा सतरापासनं दरवर्षी कृतज्ञता सोहळा हा आयोजित केला जातो. यावर्षी आयोजित परत दोन हजार अठराला एकोणीसला शहापूरला केला होता. यावर्षी परत आपल्या शहापूरमध्ये करतोय की जेणेकरून आमच्या ज्या भगिनी आहेत त्या भगिनींना सांस्कृतिक दिवस एक आनंदाचा दिवस गेला पाहिजे या भिवंडी लोकसभा क्षेत्रातील. त्याचबरोबर सर्वजण आम्ही एकत्र आलो पाहिजेत, एकत्र येऊन विचारांची देवाणघेवाण झाली पाहिजे. अनेक आमच्या तायांचे भाषणं होतील, ज्येष्ठांचे भाषणं होतील, काही धर्मगुरूंची भाषणं होतील का आत्ताच्या परिस्थितीवरती आपण काय केलं पाहिजे आता, कारण जे जिजाऊ गेले पंधरा वर्षभर आम्ही बोलतोय ठामपणे का आम्ही रामराज्याचंच पालन करते का आरोग्याची सुविधा आपण जिजाऊ देते, जिने स्व स्वतःचं एकशे तीस खाटाचं रुग्णालय उभं केलं आहे. प्रत्येक गावपाड्यामध्ये, वार्डामध्ये, अगदी ठाणे पालघर जिल्ह्याचा कुठलाही शहर राहू दे, ग्रामीण भाग राहू दे, मेडिकल कॅम्प घेऊन आपला कुठलाही बांधव, भगिनी, लहान मुलं सर्वांना वाचवण्याचं काम जिजाऊ करते. त्याचबरोबर आता तलवार ढाल घेण्यापेक्षा वही आणि पेन देते प्रत्येकाला. करिअर गायडन्सचे कार्यक्रम प्रत्येक शाळेमध्ये घेतले जातात का विद्यार्थी घडला पाहिजे त्या दृष्टीने जिजाऊ काम करते. तर एक दिवस कुठेतरी श्रमपरिहार झाला पाहिजे. जे रामराज्य जिजाऊचं सुरू आहे ते एकंदरीत श्रमपरिहार झाला पाहिजे. आणि जी जी वचनं दिली आहेत त्या वचनामध्ये कुठे काय अडचण आहे का वचनाचा पूर्तता झालेली आहे जनतेला दिलेल्या, त्याचाही खुलासा त्या दिवशी होणार आहे.
माऊलीच्या कुशीत, माऊली किल्ल्याच्या कुशीत हा कार्यक्रम होतोय, काय वाटतं जिजाऊचा?
खूप आनंदाची गोष्ट आहे की छत्रपती शिवाजी महाराजांना जिथे संस्कार झाले त्या भूमीमध्येच लाखो जिजाऊचे कार्यकर्ते येऊन ते इथे नुसते बसले तरी प्रत्येकाच्या अंगामध्ये एक एक टक्का जरी जिजाऊ किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आले तर नक्कीच या देशामध्ये, राज्यामध्ये रामराज्य यायला वेळ लागणार नाही. कारण प्रत्येकाने दिलेलं वचन जरी पाळलं तरी नक्कीच आपल्या राज्यामध्ये रामराज्य येईल.